नमस्कार. भूमीने रागिणीला आता चॅलेंज दिलं असतं की तुम्ही स्वतःहून ह्या चाव्या माझ्या ताब्यात द्याल. आता भूमी त्या चॅलेंजला पूर्णविराम देण्याच्या मार्गात असते. ती आकाशकडे येते आणि आकाशला म्हणते, आकाश, मी या घरची मोठी सून आहे, माझ्या काही जबाबदाऱ्या नाही आहेत का? माझ्यावर तुझा विश्वास नाही आहे का? आणि मला काही इथे मान नाही आहे का? त्यावर आकाश म्हणतो, अगं भूमी, तू असं का म्हणतेस? त्यावर भूमी म्हणते, तसं असेल ना तर मला या घरातील सगळा मान सन्मान आणि या घरातील तिजोरीच्या चाव्या मिळाल्या पाहिजेत. त्यावर आकाश म्हणतो, मिळणार ना तुला, काही हरकत नाही. त्यानंतर आकाश घरी येतो. भूमी आणि आकाश दोघं एकत्र बोलू लागतात. आकाश म्हणतो, चल तुला मी आईकडनं चाय मिळवून देतो. आणि आकाश भूमीला घेऊन रागिणीच्या रूम मध्ये येतो. रागिणीच्या समोर येऊन आकाश म्हणतो, आई, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. त्यावर रागिणी म्हणते, बोल ना बाळा. त्यावर आकाश म्हणतो, आई, तुला या संपत्तीची, महाजनांच्या प्रॉपर्टीची जराही हाव नाहीये. तू माझ्यावर निस्वार्थी प्रेम करतेस, हे खरं आहे ना? त्यावर रागिणी म्हणते, हो बाळा, हे खरं आहे. मग आई, एक काम करशील का माझ्यासाठी? तू या तिजोरीच्या चाव्या भूमीच्या हातात देशील का? भूमी महाजनांची मोठी सून आहे, तिला जरा महाजनांची मोठी सून म्हणून मान मान सन्मान मिळावा, मिळवावं असं तिला वाटत आहे. तू जरा या चाव्या तिला दिल्यास तर बरं होईल. त्यावर रागिणीला आता काय बोलू आणि काय नको हे कळत नसतं. चाव्या दिल्या तर मी हारले असं रागिणीचं म्हणणं असतं आणि जर चाव्या नाही दिल्या तर आकाशला शंका येईल. आता मी काय करू असं रागिणी विचार करत असते. तेवढ्यात भूमी रागिणीचा चेहरा बघत असते आणि भूमीला आता कळून चुकलं असतं की मी बरोबर घाव घातलेला आहे, आता रागिणीला चाव्या द्याव्याच लागतील. रागिणीला आता भूमी तोंड दाबून बुक्क्यांचा मार देत आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.